शहरात फिरत आहात, कसा रिस्पॉन्स मिळतोय आपल्याला?
मला छान रिस्पॉन्स मिळाला आणि लोकांच्या प्रतिक्रिया पण चांगल्या मिळाल्या, कारण आपण विकास केलेला आहे. आज पंधरा वर्ष झाले मामा आमदार आहेत हे इंदापूर तालुक्याचे, त्यामुळे शहरात खूप विकास झालेला आहे. पहिलं शहर आणि आताच्या शहरात फरक आहे, त्यामुळे विकासामुळं आपण विकासाला मतदान मागतोय आणि इथून पुढे पण आपण विकासच करणार.
किती प्रभाग आता तुमचा आतापर्यंत झाला?
नाही, मी आजपासून प्रचार चालू केला, एकच झाला आता सकाळपासून.
एक क्रमांक झाला का?
हां, एक क्रमांक.
तिथं कसं काय रिस्पॉन्स होता?
छान मिळाला रिस्पॉन्स मला. जरा थोडीशी कामं राहिल्या त्यांची, पण मी त्यांना म्हटलं की पुढे अजून आम्ही करू.
आता वार्ड क्रमांक दोन मध्ये बी बरेच कामं राहिलेले आहेत, त्या संदर्भात
त्यांना पण मी तसंच सांगणार की राहिलेली कामं आम्ही पुढे करू. तुम्ही बघताय ना इंदापूर शहरात किती विकास झालेला आहे. पहिलं शहर आणि आताच्या शहरात तुम्हाला फरक वाटतोय का?
शहर बदलतंय, त्याच्यामुळं लोकांनी मतदान करावं असं तुम्हाला वाटतं?
हां, वाटत.
बरं. भाभी, तुमच्या काळात बराच विकास झालेला आहे, त्यावर जनतेने तुम्हाला मतदान करावं अशी तुमची इच्छा राहणारच आहे. आपली काय प्रतिक्रिया आहे या संदर्भात?
सुरुवातीला तर धन्य नमस्कार सगळ्यांना, स्वच्छ सुंदर हरित आरोग्यमयी नमस्कार. आपण आम्ही सकाळपासून प्रभाग एक मध्ये फिरत होतो, तिथं खूपच छान रिस्पॉन्स मिळाला. काही काही जण तर म्हणते आम्ही तुमची सकाळपासून वाट बघत होतो, पण आम्हाला घर टू घर, हाऊस टू हाऊस घेतलं, त्यामुळं थोडासा त्यांच्या घरापर्यंत जायला उशीर झाला. पण एकंदरीत जो आम्ही बघितला, आमचा जवळजवळ दोन ते तीन वेळा राऊंड झालेला आहे प्रभाग एकमध्ये. सगळ्यांनी छान रिस्पॉन्स दिलेला आहे, विकास काम झालेले आहेत. आता प्रभाग दोनमध्ये आलेलो आहोत आणि इथे पण सगळेजण आतुरतेने वाट बघतायत की भरणे मामी, आम्ही सगळे उमेदवार भरत शहा, नलवडेताई आणि म चौगुले भाऊ हे कधी येत आहेत आणि कधी प्रचाराला सुरुवात करतायत. हा जो सगळा विकास झालेला आहे तो भरणे मामा आणि अजितदादा यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि काही ठिकाणी आम्ही मान्य करतो की काही ठिकाणी हा विकास हा झाला नाही, पण त्याला सुद्धा कारण आहे कोरोना. कोरोना असल्यामुळं आम्ही तो विकास करू शकलो नाही, पण आता जो राहिलेला विकास आहे तो पूर्णतः करणार आहोत. आणि एकूण वीस मेंबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस याच्यामध्ये वीस मेंबर आणि एक न नगराध्यक्ष असं म्हणून एकवीस, तर एकवीसच्या एकवीस निवडून येणारे आणि जो विकास आहे तो जोमाने होणार आहे. इथल्या नागरिकांनी जो आमच्यावर हे इथले नागरिक हे कुटुंबच आहेत आणि आमच्यावर जो विश्वास आणि प्रेम दाखवला आहे तसंच पुढे सुद्धा विश्वास आणि प्रेम दाखवून गड्या याला नक्कीच निवडून आणणार आहे. गड्या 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 गड्या.
तुमचे प्रतिस्पर्धी तुमच्यावर नाना तऱ्हेचे आरोप लावतात विकास कामाच्या संदर्भात, तर त्या संदर्भात तुम्ही त्यांना काय उत्तर द्याल?
नाही, याला आम्ही काही सांगू शकणार नाही. हे शेवटी ज्याचे त्याचे विचार असतात. धन्यवाद.
पुलावरून.
निघून कावडे निघताय.
तिन्हींना पण घड्याळ हे चिन्ह आहे, घड्याळाला मतदान करा.
मामी आलेले आहेत.
भाभी पण आहे.
तिन्ही ठिकाणी घड्याळ घड्याळ घड्याळ.
नमस्कार, घड्याळाला मतदान करा.
लक्ष राहू दे, घड्याळ टू घड्याळ पॅनल आपलं चालवायचं आहे.
नगराध्यक्ष.
घड्याळ घड्याळ.
मामी भाभी गेलं म्हणून अं, ही पाहुणे आहेत आमचे. हो, आमचे पाहुणे आहेत.